तर मंडळी, आता आपण पोचलो आहोत अशा ठिकाणी, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन आहे ते पाहायला. तर चला पाहूयात.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की सर आपण किल्ल्याच्या अति महत्वाच्या ठिकाणी आपल्या राजांचा दिवाळी दरबार या ठिकाणी आपण सगळेजण उपस उपस्थित आहोत.
जय.
याच ठिकाणी आपल्या राजांचा साडेतीनशे वर्षापूर्वी राज्याभिषेक सोहळा याच ठिकाणी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये याच ठिकाणी पार पडला आणि आज देखील दरवर्षी याच ठिकाणी पार पडतो. समोर बघा आपल्याला चित्र पाहायला मिळतं का? याला इतिहासामध्ये मेघडंबरी असं म्हणतात आणि याची स्थापना भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते एकोणीशे पंच्याऐंशी मध्ये या ठिकाणी केली गेली. याच्या आतमध्ये राजांची मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वारसदार छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे यांच्या हस्ते या मूर्ती स्थापना सहा जून दोन हजार नऊ मध्ये या ठिकाणी केली गेली. या मूर्तीच्या खाली बघा समोर काही तीन खिडक्या पाहायला मिळतात का? या खिडक्यांच्या आतमध्ये एक अतिशय महत्वाचा दगड आहे, ज्या दगडावरती आपल्या राजांचं बत्तीस मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो वजनाचं रत्नजडित सुवर्ण सोन्याचं सिंहासन पूर्वी याच ठिकाणी होतं. औरंगजेबचा सरदार इतिगत खान, त्याचं टोपण नाव होतं जुल्फिकार खान, याने घनाचे गाव घालून फोडून वितळून घेऊन गेला. याची प्रतिकृती आपल्याला पाहता यावी म्हणून आताच्या गव्हर्नमेंटने मेघडंबरी स्थापना या ठिकाणी केली आहे. आपण सर्वांनी आपल्या राजांचा राज्याभिषेक चित्र पाहिलं असेल, ते चित्र याच ठिकाणचं आहे आणि त्या चित्रामध्ये एक इंग्रज अधिकारी राजांना टोपी काढून मुजरा करताना पाहायला मिळतो बघा. याचं नाव हेनरी ऑक्झेंटन, ईस्ट इंडिया कंपनीकडून राजांच्या राज्याभिषेक आला होता आणि त्याने राजांचा राज्याभिषेक सोहळा कसा झाला याचं वर्णन त्याच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं. तो म्हणतो की या ठिकाणी आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये पार पडला. त्यावेळेस तुम्ही कल्पना करा, हा संपूर्ण दरबार पूर्वी बंदिस्त होता. सागवानी लाकडाचे खांब, वरती खापार कुंभार नळीची मातीची कौलं, आतमध्ये रंगीबिरंगी पैठणी कापड, मखमली पडदे आणि माशाच्या उजेडामध्ये हा संपूर्ण दरबार पूर्वी सजवायचा. ज्या वेळेस आपल्या राजांचं या ठिकाणी वास्तव्य असेल त्यावेळेस या वाड्याचं सौंदर्य कसं असेल तुम्ही कल्पना करा. आपले राजे पहाटे चार वाजता उठले, स्नान केलं, वस्त्र प्रदान केले केले आणि कुठल्याही देवदेवता न विसरता त्यांची मिरवणूक जगदीश्वर महादेवाचे दर्शन केले. आई भवानी मातेला साकडं काढली आणि पुन्हा मिरवणूक हत्तीच्या अंबारीमध्ये बसून या गेट समोर आल्यानंतर रायांची आरती ओवाळणी करण्यात आली. या बसलेल्या सहा हजार लोकांनी आपल्या राजांना उठून मानाचा मुजरा केला. राजे मुजरा स्वीकारत बत्तीस मण सुवर्ण सोन्या सिंहासनाकडे येतात. रायांचं अंतःकरण भरालं. या आनंदाच्या समयी राजांचं अंतःकरण भरण्याचं कारण तरी काय, तर राजांना आठवतं की ज्या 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 शूरवीर मावळ्यांच्या जीवावर हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं ते जीवाभावाचे मावळे या आनंदाच्या समयी आम्हास या दरबारात पाहण्यास मिळत नव्हते. त्यांच्या विधवा पत्नी आणि लहान लहान लेकरं राजा दरबारात पाहण्यास मिळत होते. राजे आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, तो म्हणजे माझा तानाजी मालुसरे. आदिलकीने कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचा असा माझा माझा ताना, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी अशा असंख्य शूरवीरांच्या आठवणी घेत राजे बत्तीस मन सुवर्ण सोन्या सिंहासनावरती विराजमान झाली. यात काशीवर आल्या गंगाभटांनी सप्त नद्यांचा पाण्याचा अभिषेक घातला. एक हजार सुवर्ण सोन्याच्या मोहरा उधळण्यात आल्या. या दरबारामध्ये सनई नगारे चौघडे वाजू आली, तोफांची सलामी झाली आणि या दरबारामध्ये एक ललकार झाली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय
जय
जय. भवानी
जय शिवाजी,
जय शिवाजी,
छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय
जय
हर हर.
महादेव.
महादेव.
अशा पद्धतीने आपल्या राजांचा राज्याभिषेक अतिशय आनंदाच्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडला. समोर आपल्याला जी काही जी काही आडवी भिंत पाहायला मिळते का, भिंत नंतरची पेशव्यांच्या काळातली आहे. भिंत पूर्वीची असती तर राजांना प्रजेला किंवा प्रजेला राजाला पाहता नसतं. ह्याच्या समोर बघा, या ठिकाणी आपल्याला एक उंच इमारत पाहायला मिळते समोर. काहीशी मुंबईच्या गेट ऑफ इंडिया दिसते बघा, परंतु याची प्रतिकृती जाऊन मुंबईचा गेट ऑफ इंडिया बनवला. याचं मूळ नाव नगारखाना. हे किल्ल्याचं मेन गेट नसून हे बाल्य किल्ल्याचं मेन गेट आहे. याच्यावर दररोज सकाळी संध्याकाळी सनई नगारे चौघडे वाजायचे. एकदा का नगारे वाजले किल्ल्याचं मेन गेट महाद्वार बंद, आणि सकाळी पुन्हा नगारे वाजले किल्ल्याचं मेन गेट उघडायचं. सर नगारखाना ते महाराजांचं सिंहासन याच्यामधलं अंतर सव्वा दोनशे फुटापेक्षा जास्त आहे. आणि पूर्वी या दरबारामध्ये सहा हजार लोक बसायचे. आता जर का आपल्या घरी एखादा कार्यक्रम असला, पन्नास साठ लोक जमली की आपणाला लाईट साऊंड सिस्टम लागते, कारण आवाज पोचत नाही. मग आपले राजे या सहा हजार लोकांना संबोधित कसं करायचे, म्हणून हिरोजी इंदुलकरांनी या दरबाराची रचना अशा पद्धतीने केले की तुम्ही या दरबाराच्या कुठल्याही कोपऱ्यातून किती हळू हळू आवाज बोलात तरी राजांच्या सिंहासनापर्यंत स्पष्टपणे ऐकायला येतं. किंवा आपले राजे सिंहासनावरती बसून किती हळू बोलले तर या दरबाराच्या कुठल्याही कोपऱ्यात अगदी स्पष्टपणे ऐकायला येतं. याला बांधकाम शैली किंवा इको असं म्हणतात, स्थापत्य असं म्हणतात. समोर बघा या ठिकाणी खडक पाहायला मिळतो मिळतो का? आपण दोन डोंगराच्या समोर आपण ओरडलो की आपला आवाज रिटर्न येतो. तसंच तुम्ही या दरबारात कुठेही काय बोला तर या खडकावरती आवाज रिफ्लेक्शन होतो, म्हणून या दरबारामध्ये इको निर्माण होतो बघा. लक्षात आलं? पुढे आपण होळीचा मला पाहण्यासाठी सर्वजण पुढे जाणार बघा.
सर, या ठिकाणी एक टाका पाहायला मिळतं का कुंड? हे राजांच्या घोड्याचं पाणी पिण्याचं टाका आहे. राजांची कृष्ण नावाची घोडी होती, तिच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पूर्वी या ठिकाणी केली जायची. पुढे आपण होळीचा पाहायला पुढे जाऊया सर्वजण. तर आता आपण किल्ल्याचा अति महत्त्वाचा भाग पाहिला पाहिले इकडे सर्वांनी. आता आपण किल्ल्याच्या समोर, किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला आता आपण आलो बघा. समोर या ठिकाणी एक खड्डा पाहायला मिळतो का? हे ड्रेनेज लाईन आउटलेट, किल्ल्याची गटार, किल्ल्याच्या बाले किल्ल्यामधलं पाणी या मार्गाने किल्ल्याच्या बाहेर पूर्वी पास करायचं. समोर बघा या ठिकाणी हा जो संपूर्ण मोकळा परिसर पाहायला मिळतो का, याला इतिहासामध्ये होळीचा माळ असं म्हणतात. आज देखील आपण शिमग्यामध्ये गाव गाव गावोगावी होळी पेटतो का नाही, अशी साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्याची मानाची होळी पूर्वी या ठिकाणी पेटली जायची. या पेटत्या होळीमध्ये आपले राजे स्वतः हाताने नाळ टाकायचे आणि जो कोणी बहादर या पेटत्या होळीतून हाताने नाळ काढेल त्याला सव्वा किलो सोन्याचं कड आणि मानाचं घोडं या ठिकाणी बक्षीस. बघा बघा समोर आपला बघा राजांची मूर्ती पाहायला मिळते का? ही मूर्ती एकोणीशे चौऱ्याहत्तर मध्ये या ठिकाणी आणली होती, राजांच्या सिंहासनावरती बसून बसवलं, म्हणजे आतमध्ये किल्ल्याच्या दरबार दरबारामध्ये. परंतु या मूर्तीचे कलाकार गणेश पाटकर सहस्रबुद्धे यांच्याकडून या मूर्तीमध्ये एक छोटीशी चुकी झाली की आपले राजे सिंहासनावरती बसलेले असताना आपल्या पायामध्ये मोजडी किंवा चप्पल घालत नव्हते, परंतु या मूर्तीच्या पायामध्ये आपल्याला मोजडी पाहायला मिळतात, म्हणून या मूर्ती स्थापना या मोकळ्या परिसरामध्ये एकोणीशे चौऱ्याहत्तर मध्ये या ठिकाणी केली गेली. बघा याच्यावरती पूर्वी छत होतं. दोन हजार बारा मध्ये शिवप्रतिष्ठान मंडळ भिडे गुरुजी यांच्यामार्फत या छत्राची स्थापना दोन हजार बारा मध्ये या ठिकाणी केली गेली. याच्या समोर बघा आपल्याला दोन्ही साईडला पसरलेली लांब इमारत पाहायला मिळते का? याला इतिहासामध्ये बाजारपेठ असं म्हणतात आणि याची लांबी आठशे फूट आहे, रुंदी चाळीस फूट आहे. एका साईडला बावीस, दुसऱ्या साईडला बावीस अशी टोटल चव्वेचाळीस दुकान आहेत. जर तुम्ही या दुकानाची रचना पाहिली तर आगे दुकान पीछे मकान बीच में स्टोर रूम अशा पद्धतीने याची रचना आहे. याची हाईट मात्र उंच बघा. पूर्वीचे सरदार लोक घोड्यावरती बसून व्यापार करायचे, म्हणून त्याची हाईट आपल्याला घोड्याच्या उंचीप्रमाणे उंच पाहायला मिळते. याच बाजारपेठेच्या पाठीमागच्या बाजूला बघा समोर एक इमारत पाहायला मिळते, पत्रावली आहे का तिकडे कोपऱ्यामध्ये.
याला हत्तीखाना असं म्हणतात. आपल्या राजांच्या राज्याभिषेकावेळी राजांनी दोन मोठे हत्ती सजवून येणाऱ्या जाणाऱ्या शिवभक्तांच्या स्वागतासाठी या नगारखान्याच्या समोर उभे केले होते. आणि या गडावरती एक इंग्रज अधिकारी आला होता, हेनरी ऑक्झेंटन. तो सुद्धा पूर्वी पायी यायला, पूर्वी रोपवे तर नव्हता. त्यावेळेस त्याला गडावरती यायला तीन तास लागले. त्याच्या डोक्याचा घाम त्याच्या पायाच्या नखापर्यंत गेला, इतका दमला होता. गडावरती याला हत्ती पाहिले, आश्चर्यचकित झाला की मी दोन पायाचा माणूस गडावरती येताना माझी एवढी दमच्या खाली, मग राजाने एवढे मोठमोठे हत्ती गडावरती कशाने कुठून आणले? आपले राजे ते गड होते, त्याने हत्तींची लहान लहान पिल्लं पालखी बसून गडावरती आणली, त्यांचं पालनपोषण गडावरती केलं. एका हत्तीची वाढ तीन वर्षामध्ये होते, परंतु रायगड बांधायला चौदा वर्ष झाली. म्हणजे हत्तींची पिल्लं पालखी बसून गडावरती आणणं, त्यांना मोठे करून त्यांच्यापासून काय काम करत, हे आपल्या राजाची दूरदृष्टी, म्हणजे एवढ्या लांबचं प्लॅनिंग करायचं आणि त्यांचं पालनपोषण या ठिकाणी त्या हत्ती केलं जायचं. समोर बघा तुम्ही याच राजमार्गाने सरळ चला तुम्ही पुढे गेला तर समोर बघा तुम्ही त्या ठिकाणी पोहोचाल. समोर एक उंच इमारत पाहायला मिळते, फॅन्सी मस्जिद आकाराचे पाहायला मिळते बघा, परंतु ते जगदीश्वर महादेवाचं मंदिर आहे. याच्या वरचा भाग मात्र मुद्दाम मस्जिद आकाराचा केला गेला. आपल्या राजांचा गनिमी काय होता, जर का एखादा मुघल शत्रू सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरती आला आणि त्यांनी पाहिलं, त्याला आपलं मस्जिद वाटावं, तो इथपर्यंत येऊ नये, मंदिराची तोडफोड कोण आहे म्हणून त्याच्यावरचा भाग मात्र मुद्दाम मस्जिद आकाराचा केला गेला. याच्या आतमध्ये जगदीश्वर महादेवाची पिंड आणि हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. याच मंदिराच्या समोर एक व्हाईट घुमट पाहायला मिळते बघा. आपल्या राजांच्या देहाची दावणी याच मंदिरासमोर तीन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये या ठिकाणी झाली बघा. या ठिकाणी राजांची समाधी स्थापना त्या ठिकाणी केली. समाधी स्थापना छत्रपती संभाजी महाराजांनी केली होती, परंतु आपल्या देशावरती दीडशे वर्ष काय इंग्रजांचा होता आणि इंग्रजांनी मराठ्यांना गडावरती यायला बंदी घातली. का? कारण गडकिल्ले मराठ्यांचा ऊर्जास्थान आहे. गडकिल्ले सुरक्षित राहिले तर आपण मराठी राज मराठीतील राज्य करू शकत नाही. गडकिल्ले उद्ध्वस्त केले, या ठिकाणी याला बंदी घातली. गडावरती येणारी पहिली व्यक्ती अठराशे एकोणसत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले गडावरती आले. राजांच्या समाधीचा त्यांनी शोध लावला. पुढे रायगड स्मारक मंडळाने एकोणीसशे सव्वीस मध्ये या ठिकाणी राजांच्या समाधीचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी केला बघा. समाधी आणि जगदीश्वर मंदिराच्या मध्ये बघा एक छोटा गेट पाहायला मिळतो का? त्या गेटच्या दोन नंबर पायरीवरती एक लेख आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, राजांच्या बांधकाम खात्याप्रमाणे चौदा वर्षामध्ये मध्ये या किल्ल्याची बांधकाम केली हिरोजीनी. आणि राज्याभिषेकानंतर राजांनी हिरोजींना विचारलं की हिरोजी तुम्ही या किल्ल्याची बांधकाम केली का, हवे ते बक्षीस मागा, दहा गावाची वतनदारी, सोनं नाणं घोडं तुम्हाला काय हवे ते मागू शकता, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. परंतु हिरोजी म्हणाले की राजे मला बाकी काही नको, मी जो एक दगड घडवला तो दगड या मंदिराच्या पायरीमध्ये लावायची परमिशन द्या. राजे म्हणजे तुमच्या नावाची पाटी आहे, तुम्ही किल्ल्याचं मेनगेट महाद्वार आहे, तुम्ही याच्यावरती लावा, किंवा गडावर सगळ्यात उंच इमारत नगारखाना आहे, तुम्ही याच्यावर लावू शकता. मग तुम्ही या मंदिराच्या पायरीमध्ये लावायचं काय म्हणताय? हिरोजी म्हणाले की राजे तुम्ही ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस या गडावरती असाल आणि जगदीश्वर महादेवाच्या दर्शनाला याल तेव्हा तुमच्या पायाची धूळ ज्या ठिकाणी लागेल त्या ठिकाणी मला माझ्या नावाची पाट लावू देत, म्हणजे तुमच्या पायाची धूळ सदैव माझ्या मस्तकीला लागेल, माझं जीवन सार्थक लागेल. हिरो राजांनी हिरोजीला मिठी मारली, म्हटले वा हिरोजी, वा हिरोजी, तुमच्यासारखी माणसं या स्वराज्यात लावली म्हणून मी हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकलो. जनतेसारखा राजा होता आणि राजासारखी माणसं होती म्हणून हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. या हिरोजीने या किल्ल्याचं गॅरंटी पत्र सुद्धा दिलं होतं. याच गेटच्या उजव्या बाजूला एका मोडी लिपीमध्ये लिहिलेलं पाहायला मिळतं आपल्याला. त्याच्यावरती काय लिहिलंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने हिरोजींनी या किल्ल्याची बांधकामे केली. या गडावरती राण्यांचे महाल, मंत्र्यांचे वाडे, दरबार, मंदिरं, स्तंभ, बाजारपेठा याची उभारणी केली. मग याची गॅरंटी काय? याची गॅरंटी होती की जोपर्यंत जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत हिरोजींनी केल्या बांधकामाला धक्का सुद्धा लाग-, लागणार नाही, असं साडेतीनशे वर्षापूर्वीचं गॅरंटी पत्र आज सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी माझी महत्वाची माहिती संपलेली आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला दोन शेर ऐकवतो. पहिला शेर असा आहे की घासल्याशिवाय धार नाही, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. अंधार फार झाला, अंधार फार झाला पाहता दिवा पाहिजे, पुन्हा एकदा या महाराष्ट्रा नव्हे तर या देशाला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की बोला छत्रपती श्री संभाजी महाराज की हर हर धन्यवाद सर.
जय. जय. महादेव.
आता तुम्ही याच राजमहाल जावा, दर्शन घ्या, मग तुमचा परिचय राव याच मात्राने चालू होईल.
तर मंडळी, आपण आता जे उभे आहोत हा आहे होळीचा माळ. इथे महाराज शिमग्याला होळी आणि सर्व कार्यक्रम व्हायचा इथे. तर जे आपण माझ्या जी मागे पाहतात ही आहे पूर्वीच्या कालची बाजारपेठ. ही पूर्वीच्या कालची बाजारपेठ आहे. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरायचा इथे.
खिशात.
तर मन तर मंडळी, आपण आता चाललो आहोत जगदीश्वर मंदिराकडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे तीही पाहणार आहोत. तर चला पाहूयात. तर तुम्ही हा जो डोंगर पाहतात हा आहे पोटल्याचा डोंगर आणि इथूनच इंग्रजांनी रायगडावर हल्ला केला होता. रायगड आपला बारा दिवस जळत होता. याचं नाव आहे पोटल्याचा डोंगर.
तर मंडळी, हे तुम्हास काय वाटते? हे आहे जगदीश्वराचे मंदिर. ही आहे आपल्या राजांची दूरदृष्टी. वारंवार होणारे मुघलांचे आक्रमण व त्यामुळे होणारे मंदिराचे अधपतन टाळण्याकरता मंदिराचे कळसाचे रूपांतर जे आहे ते मशिदीच्या घुमटासारखे केले दिसते. असा आहे आपला जाणता राजा. तर मंडळी, चला आपण जगदीश्वराचे दर्शन घेऊयात. हर हर महादेव. नमो पार्वती पतये, हर हर महादेव. तर मंडळी, दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर आता आपण पोचलो आहोत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ. तर चला महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊयात.
ज्यांनी गडाची उभारणी केल्यावर कुठलेही मोल न घेता फक्त राजांच्या चरणाची धूळ आपल्या मस्तकी लागत राहावी ही इच्छा व्यक्त केली, असे हे थोर स्थापत्य विशारद सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. एखादे जनावर आपल्या इमानाला किती जागते हे आपल्या राजांच्या या श्वानाकडे पाहिल्यावर कळते. ज्यावेळेस श्री शिवछत्रपतींचे देहावसान झाले त्यावेळेस आपल्या मालकाप्रती असलेल्या प्रेमापोटी या श्वानाने त्यांच्या जळत्या चितेत उडी घेतली.
तर मंडळी, आता आपण चाललो आहोत टकमक टोकावर आणि टकमक टोकावर तुम्हाला दृश्य मी दाखवतो आणि आता सनसेट पण होत आहे, तर ते पण आपल्याला पाहता येईल. तर चला पाहूयात.
तर मंडळी, आता आपण आहोत टकमक टोकावर आणि आपल्याला टकमक टोकावरून किल्ल्याच्या महादरवाजाचे दर्शन होते. तर मंडळी, या टकमक टोकावरून पूर्वी राजा जो फितुरी करेल त्यास ढकलून द्यायची शिक्षा केली जात असे. तसेच या टकमक टोकावरून एक रस्ता महादरवाजाच्या इथे जाताना दिसतो. या छुप्या रस्त्याचा उपयोग शत्रूवर गनिमी काव्याने हल्ला करण्यासाठी केला जात असे. तर मंडळी, आपण टकमक टोकावर गेल्यानंतर पाहिलं की बरेचसे पर्यटक टकमक टोकावर असलेली जी रेलिंग आहे ती पार करून सेल्फी वगैरे काढत आहेत. तर असे करू नका, याने आपल्या जीवाला धोका होऊ शकतो, कारण इथं हवेचा जोरही खूप आहे. कृपया सर्व पर्यटकांना आवाहन आहे की आपला जीव धोक्यात घालू नका आणि तुम्ही येताना जो प्लॅस्टिक पाण्याची बॉटल घेऊन येताना ते जाताना आपल्यासोबत घेऊन जा. गडावर कचरा करू नका, निसर्गाला हानी होईल असं काही वागू नका. चला मंडळी.
तर मंडळी, तुम्हाला जर माझी रायगडची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा मित्रांनो. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.